तर हे भावांनो, तुम्ही सर्वजण मला ओळखतास, मी तुमचा Shubham Gadhave आणि आपल्यासोबत आहे हर्षल भाऊ. तो पण कंटेंट क्रिएटर आहे आणि आपण पण कंटेंट क्रिएटर आहे. तुम्हाला माहीत असेल आपलं इंस्टाग्राम पेज उडालं होतं, खूप साऱ्या लोकांना माहीत नव्हतं आणि खूप साऱ्या लोकांना तर शॉकच झाला होता की असं कसं काय झालं बा, भाऊचं पेज एका दमानं उडालं. टेन्शन घ्यायची काही गरज नाही, आलो आपण, कमबॅक झालेला आहे. आता आपले आठ हजार फॉलोअर झाले आहे भाऊ, आहे नाही का?
हा.
आता लवकरच नऊ हजार आणि मग धप्पा टेन केचा, तर लवकरच कमिंग सून आहे बरं का. समजा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला किंवा एंडिंगच्या जवळपास टेन के होऊन जातील I think, आहे नाही का? त्याच्या पहिले पण होऊ शकते, कारण <laughs> ऑडियन्सच तशी खतरनाक झालेली आहे आपल्यासोबत, यावंच लागतं.
नात करते का, यावंच लागतं.
हा हा असं आहे. मग ते आम्ही आलतो पहिले रनिंग माराले, तर इकडं गेलतो आम्ही पहिले रनिंग माराले, त्यानंतर आता चाललो होतो आम्ही घराकडं. हे इकडं वावरं वगैरे आहे आणि इथून तर गाव काय माहीत दिसते का तर, तेव्हा दिसत असन तर हे गाव. तर असं आहे मग चालू आहे आता आम्ही चाललो घराकडं. तुम्हाला हेच सांगायचं होतं, अकाउंट कसं उडालं होतं माहीत आहे का तुम्हाला? आता भाऊला तर सांगितलीच आहे मी गोष्ट, भाऊला माहितीच आहे अकाउंट कसं उडालं, काय झालं काय नाही. म्हणजे कमाल काय झालं माहीत आहे का, आपण काय करू की व्हिडिओज बनवू आणि मग त्यात काय झालं, आता हेटर्स लोक असते ते कसं कॉपरेट मारते, खूप सारे जण रिपोर्टा करते अकाउंटले, कारण आपल्या मराठी भाषेत म्हटलं रिपोर्ट म्हटलं समजून जाते, ते तुम्हाला समजत नाही कॉपीराईट विषय काय असते काय नाही, अल्गोरिदम तुमचा. तर कॉपीराईट विषय झाला, तीन कॉपीराईट समजा ते तीन तर याच्यावर काही नसते, म्हणजे यूट्यूबचा विषय आहे, पण याच्यावर कॉपीराईट बसल्या त्यानंतर आपलं अकाउंट सस्पेंडमध्ये म्हणजे ह्याच्यात गेलं ते काय म्हणजे ते पिवळं पिवळं झालं म्हणजे हां हे नाही येलो कलर आहे ते, येलो कलरमध्ये गेलं.
हम्म ऑरेंज मध्ये. हा,
त्यानंतर मग तिथं समजलं का बा हे अक हां हे अकाउंट समजा रीच वगैरे डाऊन झालं, असं झालं आहे तसं झालं आहे.
रीच रीच डाऊन झाला.
मग आम्हाला वाटलं की काही होणार नाही, पण ते अकाउंट रात्री रात्री किती बारा का एक वाजताच्या दरम्यान, नाही दहा ते बारा वाजताच्या दरम्यान सकाळी उडालं होतं अकाउंट परमनंट, म्हणजे परमनंट होतं गेलं ते, फक्त डिसेबल झालं होतं, सस्पेंड सस्पेंड झालं, काय करावं काय नाही काही समजून नाही राहिलं. साडेसात आठ हजाराची ऑडियन्स एकाच दमानं पेज खतम. तसा आम्हाला अंदाज लागला होता की बा हे अकाउंट खतम होणार आहे, पण आम्हाला वाटलं का बा पाहू नाही होईन नाही उडन, करू आम्ही ट्राय. उडालं तर एक ते कमीत कमी हा बावीस म्हणजे चोवीस घंट्याच्या वर झालता दिले, म्हणजे एक दिवस झालताच म्हणा, अकाउंट त्याच्यातच होतं तरी. मग तरी आम्ही म्हटलं की जाऊ द्या जाऊ द्या काही होत नाही, करू काही ना काही करू काही ना काही. नवीन पेज बनवलं, त्याच्यावर एक व्हिडिओ टाकला, का असं असं झालं तसं तसं झालं, तरी साठ सत्तर लोकांना फॉलो केलं पहिल्याच दिवशी, पहिल्याच पे आपल्याच ह्या पेजले न्यू अकाउंट. म्हणजे आम्हाला चांगलं वाटलं का नवीन अकाउंटले एवढा लवकर फॉलोअर झाले बा. मग दुसरा दिवस आला, मी मित्राला भेटायला गेलो एका, ज्याला ह्या गोष्टीतलं खूप नॉलेज असते, त्यांना आणून दिलं आपलं अकाउंट. मग जमलं म्हटलं. मग ते अकाउंट माया काल रात्री आलं दोन का तीन वाजताच्या दरम्यान समजा. काल आजची तारीख किती आहे? सात जानेवारी आहे.
सात सात.
तर हा सात जानेवारी सकाळचे एकदम तीन ते चार वाजताच्या दरम्यान अकाउंट आलं. डायरेक्ट लॉग इन होतो मी. सकाळी उठून पाहिलं, मोबाईल राहते माया, म्हणजे मी जिथं झोपतो तिथंच माझ्याजवळ मोबाईल राहते असा ठेवलेला. आणि एरोप्लेन मोड असते पहिली गोष्ट, कारण लोक लावते फोन ना, मी काही <laughs> म्हणजे एरोप्लेन मोडच राहते. मग काढला एरोप्लेन मोड, त्यानंतर पाहिला, पाहिल्याच्या नंतर डायरेक्ट अकाउंट लॉग इन दिसलं इंस्टाग्रामले. फॉलोअर्स आहे त्याच्यावर, म्हणजे चढलेलेच होते. तर फॉलोअरचा काही मी सीन नव्हता केला आकडा. फॉलोअर पन्नास का साठ आले होते, लायका शंभर होत्या, कमेंट पण शंभरच होत्या जवळपास. म्हणजे तरी म्हटलं अरे बा, म्हटलं लॉग इन आल्याबरोबर खुशी सातव्या आसमानावर आपली खुशी, काही विचाराचं कामच नाही. असं झालं मग ते गोष्ट. आला आपलं अकाउंट आता. आता लवकरच लवकर समजा मी असे ब्लॉग पण शूट मारणार आहे मोठे लॉंगवाले, आणि असंच तुम्हाला काही मी सांगत राहणार आहे गोष्टी, कुठं गेलो, काय केलं, काय नाही काय नाही. तर चला मग भेटूया मग. बोला भाऊ इकडं काही तुम्ही.
नाद करते काय, यावंच लागतं. शुभम भाऊचा नाद करायचा नाही.
हा तर चला मग भावना लवकरात लवकर भेटूया. आणि ज्या पण भावांनी फॉलो नसेल केलं काय सबस्क्राईब रे, <laughs> यूट्यूब आहे, <laughs> यूट्यूबला ज्या पण भावांनी सबस्क्राईब नसेल केलं लवकरात लवकर सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट पण करा छान. तर चला मग भेटूया. आणि आपला डायलॉग कसा आहे हा,
ना नाद करते काय.
चला मग बाय बाय करून टाका इकडं, बाय बाय.